नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जीवा हा दारू पिऊन आल्यामुळे नंदिनी त्याच्यावर रागवलेली असते. आता एवढे प्रयत्न करून सुद्धा नंदिनी काय ऐकायला तयार नसते. जीवाने अंड्यांवर सॉरी लिहून तिला पाठवलेलं असतं, त्यानंतर बॉटलवर सॉरी लिहिलेलं असतं, बेडवर साड्यांचं सॉरी लिहिलेलं असतं, तरीसुद्धा नंदिनी काही ऐकायला तयार नसते. नंदिनीचा राग काही गेलेला नसतो, ती जीवावर रागावलेलीच असते. आता काय करावं बाबा नंदिनीसाठी, हा खूप मोठा प्रश्न जीवासमोर असतो. मग जीवाला एक आयडिया सुचते, ती म्हणजे आरुषी. जीवा लगेच आरुषीला कॉल करतो आणि आरुषीला तो विचारतो की आरुषी, ॲक्च्युली तुझी ताई आहे ती माझ्यावर रागवलेली आहे, असं काय करू मी की ज्यामुळे तिचा माझ्यावरचा सगळा राग निघून जाईल आणि मला तिला ॲक्च्युली सॉरी म्हणायचं आहे, कारण ज्या काही माझ्याकडनं चुका घडल्या त्यामुळे तिची मान शर्मेने खाली गेली आहे, तिला मी खूप हर्ट केलं आहे आणि मला या गोष्टीचा पश्चाताप होतोय, म्हणून मला तिला सॉरी म्हणायचं आहे, मी त्याबद्दल खूप गिल्टी आहे, प्लीज तू यामध्ये माझी काही मदत करू शकतेस का, कारण मी खूप प्रयत्न केले परंतु तुझी ताई काही ऐकायला तयार नाही आहे, मग मी असं काय करू अशा जेणेकरून ती ह्या सगळ्या गोष्टी ऐकेल. मग आरुषी सांगते की दाजी, तुम्हाला काहीही करायची गरज नाही, तुम्ही फक्त एक काम करा, ताईला फक्त गरमागरम बदामाचा शिरा करून द्या, म्हणजे बघा तिची कशी कळी खुलते ते. तर जीवा म्हणतो की म्हणजे नंदिनीला बदामाचा शिरा आवडतो का? आरुषी म्हणते की अहो खूप आवडतो तिला, तुम्ही जर तिच्यासमोर बदामाचा शिरा ठेवला ना, कुठला राग आणि कसला राग असा तिचं सगळं पळून जाईल. असं म्हटल्यावर जीवा आरुषीला thank you म्हणतो. मग आता रात्रीच्या वेळी जेव्हा नंदिनी ही रूममध्ये असते, आता बाकीचे घरातले सर्वजण झोपलेले असतात, सगळ्यांची जेवणं वगैरे झालेली असतात, जे ते आपापल्या खोलीमध्ये जातं, नंदिनीसुद्धा आपल्या खोलीमध्येच असते, पण त्यावेळी मात्र सगळे झोपलेले असताना जीवा किचनमध्ये जातो. आता जीवाने मोबाईलवर बदामाचा शिरा कसा बनवायचा ह्याची रेसिपी बघितलेली असते आणि मोबाईलमध्ये बघत बघत आता कसा तरी बदामाचा शिरा तो बनवतो. परंतु या गोष्टीची खबर नंदिनीला नसते. नंदिनी त्यावेळी जागी असते, रूममध्ये असते आणि त्यावेळी ती पुस्तक वाचत बसलेली असते. तिला वाटतं की जीवा गेला असेल कुठेतरी, त्यामुळे ती त्याकडे जास्त लक्ष देत नाही. ती तिचं तिचं पुस्तक वाचण्यामध्ये बिझी असते. बाकीचे सर्वजण तर झोपलेलेच असतात. जीवाने मस्तपैकी बदामाचा शिरा बनवलेला असतो. मोबाईलवर बघून त्याने बनवण्याचा खूप छान प्रयत्न केलेला असतो. मग त्यानंतर आता तो नंदिनी समोर येतो. नंदिनी तेव्हा तिथेच बसलेली असते पुस्तक वाचत. जीवा आता शिऱ्याची प्लेट मा त्याच्या मागे ठेवतो आणि नंदिनीकडे बघत असतो. नंदिनी मात्र रागानेच त्याच्याकडे बघत असते, कारण नंदिनी त्याच्याशी बोलतच नसते.
मग आता जीवा अचानक आता नंदिनीसमोर तो बदामाचा शिरा नंदिनीसमोर ठेवतो. तर बदामाचा शिरा बघताच नंदिनी खूप खुश होते, तिला खूप आनंद झालेला असतो आणि ती स्वतःवर कंट्रोलच करू शकत नसते. ती विसरून जाते की ती जीवावर रागवली होती. तिला बदामाचा शिरा इतका आवडतो इतका आवडतो की ती सगळा खाऊन टाकते. आणि मग त्यानंतर तिला कळतं की अरे मी तर जीवावर रागवली होते आणि हा शिरा तर माझ्यासाठी जीवा घेऊन आलाय. मग पुन्हा एकदा तिचा खूप मोठा पचका होतो. तर जीवा म्हणतो तिला की आता तू काय मागे फिरू शकत नाही, आता तू शिरा खाल्लाय याचा अर्थ तू मला माफ केलाय. नंदिनी म्हणते की असं कसं तुम्ही म्हणाल की मी तुम्हाला माफ केलंय, मला शिरा आवडतो म्हणून मी खाल्ला. मग ती जीवाला विचारते की बाय the way तुम्ही शिरा कुठून आणला होता, छान होता शिरा. तेव्हा जीवा सांगतो की हा शिरा मी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलाय. मग ते ऐकून तर नंदिनीला अजून आनंद होतो. मग नंदिनीच्या डोक्यातला सगळा जो काही जीवाबद्दलचा राग असतो तो निघून गेलेला असतो आणि मग नंदिनीने जीवाला माफ देखील केलेलं असतं. तेव्हा फक्त ती जीवाला एवढं म्हणते की जीवा, मी हे सगळं तुमच्यासाठी सांगते, तुम्ही जे काही केलं त्यामुळे माझी शर्मेने मान खाली गेली असं अजिबात नाही आहे, मला त्याचा त्रास झाला असं अजिबात नाही आहे, पण या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला जास्त त्रास होतोय ना, या गोष्टीचा मला त्रास होतोय. तुम्ही जर दारू ही आनंदात पिला असता ना तर मला काहीच वाटलं नसतं, पण तुमच्यावरून मला एक गोष्ट कळते की तुम्ही हे सगळं दुःखात पिताय आणि जर दुःखामध्ये तुम्ही जर दारू पिताय तर यामागे कदाचित मोठं कारण असेल तुमच्या या दुःखाचं, म्हणून कदाचित तुम्ही असं करत असाल असं मला वाटतं. आणि ते कारण तुम्ही मला सांगितलं तर कदाचित ते तुमचं दुःख थोडंसं हलकं करण्यासाठी मी कुठेतरी कारणी लागेल. पण जीवा म्हणतो की नाही नंदिनी, असं काही नाही आहे, आता तू त्या गोष्टींचा जास्त विचार करू नको. जीवा आणि नंदिनीमध्ये सगळं काही व्यवस्थित झालेलं असतं, ठीक झालेलं असतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा नंदिनी जीवासोबत एका केसबद्दल बोलत असते तेव्हा जीवाला ती सांगत असते की एका मुलीचं एका मुलावर प्रेम होतं, परंतु तिचं लग्न हे तिच्या मनाविरुद्ध करण्यात आलं. खरंच हे खूप चुकीचं आहे. जेव्हा काव्या ही गोष्ट ऐकते तेव्हा तीही नंदिनीला विचारते की ताई मग आपलं लग्न कसं झालंय, आपलं लग्नसुद्धा मनाविरुद्धच झालंय ना. पण मग नंदिनी तिला समजावून सांगते की अगं आपलं लग्न जरी मनाविरुद्ध झालेलं असलं तरीसुद्धा आपलं मात्र कोणावर प्रेम नव्हतं ना. मग काव्या म्हणते की असं तुला वाटतं, माझं होतं प्रेम. असं म्हटल्यावर नंदिनी तिला विचारते की तुझं प्रेम होतं, कोण होता तो मुलगा? काव्या त्यावेळी जीवाकडे बघत असते, परंतु परंतु ती काही सांगत नाही. ती नंदिनीला त्याबद्दल काही बोलत नाही. जीवाचं नाव तिने घेतलेलं नसतं. ती फक्त सांगते की हां होता एक मुलगा, माझं एकतर्फी प्रेम होतं त्याच्यावर, पण त्याचं माझ्यावर कधी प्रेमच नव्हतं आणि या गोष्टीचं मला वाईट वाटतंय. असं म्हटल्यावर आता का नंदिनीला असं वाटतं की जी सिच्युएशन जीवासोबत घडली आहे तीच सिच्युएशन काव्यासोबत घडली. म्हणजे कसं की जीवाचं सुद्धा एका मुलीवर प्रेम होतं असं जीवाने सांगितलं आणि त्या मुलीने जीवाला नकार दिला, वेळेला ती नाही म्हटली, त्यामुळे जीवाने लग्नाला होकार दिला.
त्या प्रकारे काव्याचं सुद्धा असंच आहे की तिचं सुद्धा एकतर्फी प्रेम आहे. तो मुलगा तिच्यावर प्रेमही करत नाही, मग काव्याने कशाला बाबा त्याच्या मागे फिरायचं, काव्याने कशाला त्याच्या मागे जायचं. म्हणून नंदिनी काव्याला समजावत असते, काव्या जर तो मुलगा तुला सोडून गेलाय, त्या मुलाला तुझी काही पडलेली नव्हती, तर तर तू त्या प्रेमासाठी कशाला तुझी आहुती देतीये. म्हणजे आता तुझं लग्न पार्थसोबत झालंय, ज्या मुलाला तुझी काही कदर नाही त्या मुलाच्या मागे जाण्यात काय अर्थ आहे. नंदिनी तिला समजावून सांगते. तर काव्या आता सांगूही शकत नसते की तो मुलगा जीवा आहे, त्यामुळे आता ते संभाषण तिथंच त्यांचं थांबलेलं असतं, त्यातून कुठल्याही प्रकारचा अर्थ निघालेला नसतो. दुसऱ्या दिवशी पार्थ आणि मिथुन या दोघांचंही बोलणं चालू असतं. तर मिथुन पार्थला म्हणतो की पार्थ, अरे आपलं फार्म हाऊस हे खूप दिवसांपासून बंद आहे. अरे पार्थ, आपलं फार्म हाऊस हे खूप दिवसांपासून बंद आहे. मला काय वाटतं आपण एकदा चेक करून यावं का फार्म हाऊस, म्हणजे सगळं काही तिकडे व्यवस्थित आहे की नाही बघूयात. ॲक्च्युली मागे काही लोकांचा मला फोन आला होता, पण लग्नाची गडबड होती म्हणून मी तुला काही म्हटलो नाही. ॲक्च्युली आपलं फार्म हाऊस हे खूप चांगल्या किमतीमध्ये काही लोक मागताय, तर काय करायचं आपण, फार्म हाऊस विकायचं का? पार्थ म्हणतो की ठीक आहे, आपण एकदा विचार करूयात, जर आपल्याला ऑफर चांगली भेटली तर आपण नक्कीच विचार करूया आणि दुसरं कुठेतरी घेऊयात. मिथुन म्हणतो की थांब, मी लगेचच त्यांना कॉल करून बघतो. मिथुन त्या माणसांना कॉल करतो, ते म्हणतात की आम्ही आजच येतो फार्म हाऊस बघायला. असं म्हटल्यावर मिथुन तसं पार्थला सांगतो. मग पार्थ म्हणतो की ठीक आहे, मग आपण एक काम करूया, आजच फार्म हाऊसला जाऊया, तिथे सगळं काही ठीक वगैरे आहे की नाही ते बघूयात, कारण त्यांच्या येण्याच्या आधी आपला फार्म हाऊस हा रेडी असला पाहिजे. म्हणून आता मिथुन आणि पार्थ हे दोघंही आता फार्म हाऊसला जातात. जेव्हा ते दोघंजण तिथे जातात तेव्हा आता मिथुन ते फार्म हाऊस उघडत असतो. परंतु झालं असं असतं, त्यावेळी त्यावेळी जेव्हा जीवाला आणि काव्याला त्यांची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची असते त्यावेळी तो मिथुनकडून चावी घेऊन गेलेला असतो आणि फार्म हाऊसची चावी ही जीवाकडेच असते. तेव्हा मिथुनला तिथे गेल्यावर कळतं की अरे आपल्याकडे तर चावीच नाही आहे, चावी तर जीवाकडे आहे. तो पार्थला सांगतो की अरे पार्थ, आपल्या फार्म हाऊसची चावी जीवाकडे आहे, कारण लास्ट टाईम त्याला त्याच्या मित्रांसोबत पार्टी करायची होती म्हणून त्याने माझ्याकडं फार्म हाऊसची चावी मागितली होती आणि ती फार्म हाऊसची चावी तशीच राहिली. आता लग्नाच्या गडबडीत मला पुन्हा त्याच्याकडनं घ्यायला वेळच मिळाला नाही. त्यावर पार्थ म्हणतो की काही प्रॉब्लेम नाही, मी एक काम करतो, जीवाला कॉल करतो. पार्थ आता जीवाला कॉल करतो आणि जीवाला म्हणतो की जीवा, तू आत्ताच्या आत्ता इकडे ये. जीवा म्हणतो की का बरं आणि कुठे यायचंय? तेव्हा पार्थ सांगतो की फार्म हाऊसला ये आणि येताना चावी घेऊन ये. जीवा आता प्रचंड घाबरलेला असतो की हे लोक फार्म हाऊसवर काय करताय. जीवा आता प्रचंड घाबरलेला असतो कारण त्यावेळी सीन असा घडलेला असतो ज्यावेळी जीवा आणि काव्या दोघंही फार्म हाऊसवर आलेले असतात, थोडासा वेळ ते त्या रूममध्ये त्या फार्म हाऊसवर घालवतात, परंतु त्याचवेळी बाबांचे खूप सारे मिस कॉल काव्याला आलेले असतात. हे जेव्हा काव्याला समजतं तेव्हा काव्याला कळतं की आपल्याला घरी जायला खूप उशीर झालाय आणि घरी सर्वजण आपली वाट बघत असतील. त्यामुळे काव्या तडक तिथून निघाली होती. त्यामुळे काव्यासाठी जे काही गिफ्ट्स पार्थने घेतलेले होते, काही काव्याच्या आठवणी त्याने त्या फार्म हाऊसवर ठेवलेल्या होत्या, त्या सगळ्या तिथेच राहिल्या होत्या. कारण काव्या आणि जीवा बाबांचा फोन येत असल्यामुळे पहिल्यांदा जीवा हा काव्याला सोडवायला घरी गेला होता. त्यामुळे त्या फार्म हाऊसवर सगळे काही गिफ्ट्स पडलेले असतात, काव्याचे जीवाचे फोटो पडलेले असतात, काव्याच्या अगदी छोट छोट्या गोष्टी म्हणजे क्लिप जो की जीवाने जपून ठेवलेला असतो, काव्याचं कार्फ जीवाने जपून ठेवलेलं असतं, त्या काव्याचे मोठमोठे फोटोज तिथे लावलेले असतात त्या रूममध्ये, त्या सगळ्या गोष्टी तशाच असतात. आणि नेमकं लग्नाच्या गडबडीमध्ये जीवा पूर्णपणे विसरून गेलेला असतो की त्याने जे काव्याच्या आणि त्याच्या ॲनिव्हर्सरीच्या टाईमला जे डेकोरेशन केलं होतं, जे तिच्यासाठी गिफ्ट्स घेतलेले होते, ते सगळे तिथेच आहेत आणि तसेच आहेत. त्यामुळे जीवा प्रचंड घाबरलेला असतो. आणि नेमकं आता पार्थ तिथे जाऊन पोहोचल्यामुळे जीवाला आता प्रचंड भीती वाटत असते की दादा जर दादाने जर या सगळ्या गोष्टी बघितल्या तर आता खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट होणार आहे. त्यामुळे जीवा आता त्याची बाईक घेऊन निघालेला असतो. जीवा बाईकने आता लवकरात लवकर फार्म हाऊसला येण्याचा प्रयत्न करत असतो. तर पार्थ तिथे उभा असतो, त्याला एक फोन येतो, त्यामुळे पार्थ आता थोडा बाजूला जातो. पार्थला कामाचा कॉल आलेला असतो, पार्थ बाजूला असतो. आता मिथुन विचार करत असतो की जीवा जोपर्यंत येत नाहीये तोपर्यंत आपण काहीतरी करून बघूयात, म्हणून आता वेगवेगळे ट्राय आता मिथुन करत असतो. आणि मिथुन तार वगैरे त्याच्यामध्ये घुसवून बघत असतो आणि अशा प्रकारे असे काहीतरी प्रयोग करता करता आता मिथुनकडनं तो दरवाजा उघडला गेलेला असतो. जेव्हा मिथुनकडनं तो दरवाजा उघडला जातो तेव्हा मात्र मिथुनसमोर आता सगळं सत्य आलेलं असतं. त्या खोलीमध्ये सगळीकडे गिफ्ट्स ठेवलेले असतात, त्या खोलीमध्ये मोठमोठी काव्याचे फोटोज लावलेले असतात, काव्याचे चो काव्याच्या आणि जीवाच्या ज्या काही मेमरीज असतात त्या त्याच्यामध्ये असतात. आता मिथुन एक एक फोटो बघत असतो, एक एक गिफ्ट ओपन करून बघत असतो, काव्याचे फोटो तिथे लावलेले असतात. एकंदरीत आता मिथुनला सगळं काही कळलेलं असतं. मिथुनला समजतं की याचा अर्थ काव्या आणि जीवा हे दोघंही नंदिनी आणि पार्थच्या लग्नाच्या आधीपासून एकमेकांना ओळखत होते. या दोघांचंही एकमेकांवर प्रेम होतं आणि त्यामुळेच काव्या ही अजूनही पार्थला ॲक्सेप्ट करू शकली नाही आहे आणि जीवा ही नंदिनीला ॲक्सेप्ट करू शकला नाही आहे. हेच कारण आहे की ज्यामुळे काव्या घरामध्ये असं वागते आणि ही गोष्ट कोणालाच माहीत नाही आहे जी माझ्या हाती लागली आहे. त्यामुळे आता मिथुन खूप घाबरलेला असतो. मिथुनला वाईट वाटलेलं असतं की काव्या आणि जीवा या दोघांच्याबद्दल असं अजिबात व्हायला नको होतं. त्याला रडायला येतं, तो रडत असतो आणि ते सगळे फोटोज बघून आता त्याच्या डोक्यात विचार येतो की आता जर ह्या सगळ्या गोष्टी पार्थने बघितल्या तर मात्र खूप मोठा भूकंप येईल घरात.
मिथुन समोर तर काव्या आणि जीवाचं सत्य आलेलं असतं, परंतु हे सत्य आता पार्थ समोर येऊ नये म्हणून लगेचच मिथुन त्या खोलीतून बाहेर येतो आणि लगेच दरवाजा लावून घेतो. तोपर्यंत पार्थ तिथून आलेला असतो. तो पार्थला असं वाटतं की अजून दरवाजा काही उघडलेलाच नाहीये, म्हणून तो मिथुनला विचारतो की जीवा कुठपर्यंत आलाय, कधी येणार आहे तो? तर मिथुन सांगतो की अरे काही नाही, जीवा येतच असेल, मी त्याला फोन केला होता, तो रस्त्यातच आहे आणि तो बोलत होता की ट्रॅफिक लागलंय म्हणून त्याला यायला जरा उशीर होईल. तर पार्थ मी काय म्हणतोय, तुला जर साईटवर काम असेल तर तू ते काम करून ये आणि तसंही आपल्याला ज्यांच्यासोबत डील करायची आहे त्यांना मी भेटून घेतो, मी त्यांना फार्म हाऊस दाखवतो, तू नको काळजी करूस त्या सगळ्या गोष्टींची. असं म्हटल्यावर पार्थ म्हणतो की ठीक आहे काका, तू जर असेल तर मग मला काही चिंता नाही. आणि मग तिथून आता पार्थ निघून गेलेला असतो. पार्थ तिथून निघून गेल्यानंतर आता मिथुनला कुठेतरी बरं वाटायला लागतं. थोड्या वेळानंतर जीवा आता तिथे चावी घेऊन आलेला असतो. मिथुन तिथेच डोक्याला हात लावून बसलेला असतो. ते बघून जीवा त्याला म्हणतो की काका तुला चावी हवी होती ना, ही घे चावी. मिथुन आता जीवाकडे बघत असतो. मिथुन रडत असतो. तेव्हा जीवा त्याला विचारतो की काय झालंय, रडताय का तुम्ही? तेव्हा मिथुन सांगतो की जीवा मला सांग की तू सगळ्यांपासून काही लपवत तर नाहीये ना? तेव्हा जीवा घाबरतो. जीवाला वाटतं की लपवायची तर एकच गोष्ट आहे जी मी सगळ्यांपासून लपवली आहे आणि लपवतोय, ती म्हणजे काव्याबद्दल. मग तो म्हणतो की नाही नाही, असं तर काही नाहीये, मी काही लपवत वगैरे नाहीये. मग मिथुन म्हणतो की तू खरंच बोलतोय का ह्या सगळ्या गोष्टी? जीवा म्हणतो की हो. मग मिथुन आता जीवाचा हात पकडतो आणि त्याला त्या खोलीमध्ये घेऊन जातो. त्या खोलीमध्ये आल्यावर जीवा स्वतः शॉक असतो, कारण काव्याच्या आणि त्याच्या अॅनिव्हर्सरीच्या दिवशी ज्या काही गोष्टी जशा होत्या अगदी तशाच तिथे असतात, त्यात काहीही बदल झालेला नसतो. कारण त्यावेळी फक्त काव्याला घरी जायचं असतं, त्यामुळे काव्याला पटकन घरी जावं लागलेलं असतं आणि त्या गडबडीमध्ये त्या गडबडीमध्ये फार्म हाऊसवरील काव्याच्या सगळ्या आठवणी, जीवाच्या सगळ्या आठवणी तशाच असतात आणि तो सगळा प्रकार बघून जीवा स्वतः शॉक झालेला असतो. जीवा खूप घाबरलेला असतो की मिथुन समोर आता ह्या सगळ्या गोष्टी आल्यात, आता काका समोर ह्या गोष्टी आल्या म्हटल्यावर आता घरामध्ये सगळीकडे हा बॉम्ब फुटणार, घरामध्ये सगळ्यांना जे काही सत्य आहे ते समजणार, काव्याच्या आणि माझ्या रिलेशन्सबद्दल समजणार. आता मात्र जीवा घाबरलेला असतो, जीवा रडायला लागतो. तर मिथुन आता जीवाला म्हणत असतो की जीवा अरे या सगळ्या गोष्टी होत्या, तुझं जर काव्यावर प्रेम होतं तर या सगळ्या गोष्टी तू लग्नात का नाही सांगितल्या? का तू नंदिनीचा हात पकडला आणि तिच्यासोबत लग्नाला तयार झाला? अरे एकदा तरी घरच्यांशी बोलायचं होतं, निदान घरच्यांशी बोलला असता, वहिनीशी बोलला असता, दादाशी बोलला असता तर कदाचित हे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले असते. परंतु तुम्ही हे काय केलंय? तुमच्या चौघांचे सुद्धा आयुष्य यामुळे बर्बाद होऊ शकतात. मला कधी वाटलं नव्हतं, मी कधी विचारही केला नव्हता की अशा काही गोष्टी असतील म्हणून.
आणि त्या काव्याचं आत्ता मला समजलं की ती काव्या घरात अशी का वागत असते, का नेहमी तनतन करत असते, का नेहमी चिडचिड करत असते, याचं सत्य आज मला कळलंय. अरे तिची या घरामध्ये घुसमट होते म्हणून ती ह्या सगळ्या गोष्टी करते. जीवा, अरे या सगळ्या गोष्टी तू घरात सांगायला हव्या होत्या. तू का असं केलंस, तू का असं वागलास, असं तू नव्हतं करायला पाहिजे, असं आता मिथुन जीवाला समजावून सांगत असतो. जीवा सांगत असतो की काका अरे माझ्याकडे कुठलाच पर्याय नव्हता, मी माझ्या पायावर पूर्णपणे उभा नव्हतो. आणि काव्याचा प्रश्न होता, जेव्हा परीक्षा ती सुटणार होती, स्वतःच्या पायावर उभी राहणार होती, तेव्हाच आम्हाला या सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या, परंतु त्याचवेळी त्याच्या आधीच हे सगळं होऊन गेलं. जीवा आता सगळं काही हे मिथुन काकांना सांगत असतो. मिथुन काकांच्या डोळ्यातही पाणी असतं. मग आता ते जीवाला समजावून सांगतात की हे बघ जीवा, आता जर तू ह्या सगळ्या गोष्टी घरी सांगितल्या तर घरी खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. एकंदरीत काय तर ह्या गोष्टीमुळे तुमच्या चौघांचेही आयुष्य बर्बाद होऊ शकतात. या जर गोष्टी कोणाला कळल्या, म्हणजे काव्याबद्दल आणि तुझ्याबद्दल जर कोणाला कळलं तर पार्थ आणि नंदिनीचं सुद्धा आयुष्य हे खराब होऊन जाईल आणि घरामध्ये जो काही भूकंप होईल त्याचं तर काही सांगताच येणार नाही. यामुळे दोन कुटुंबामध्ये सुद्धा तणाव निर्माण होईल. तुमच्या या एका गोष्टीमुळे कुटुंबाला खूप मोठं सहन करावं लागेल. त्यामुळे मला असं वाटतंय की ही गोष्ट तू कोणालाही सांगू नये आणि कधीच कोणाला शेअर करू नये. जीवा म्हणतो की त्यामुळे तर मी गप्प बसलेलो आहे फक्त कुटुंबाचा विचार करून. आणि काव्याने काव्याने जेव्हा बोलायचं होतं तेव्हा ती बोलली नाही, त्यामुळे आता मला काव्याकडनं कुठल्याही अपेक्षा नाही आहेत. मग आता मिथुन काका सांगतात की हे बघ जीवा, आता जर तुला या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायचं असेल तर यावर एकच उपाय आहे. तर मग जीवा विचारतो की कुठला? मिथुन काका आता जे काही गिफ्ट्स असतात ते सगळे गिफ्ट आता बाहेर आणतात. सगळ्या ज्या काही गोष्टी असतात काव्याला दिलेल्या, म्हणजे सगळं जे काही डेकोरेशन असतं ते सगळं काढतात, ती खोली सगळी रिकामी करतात, बाहेर आणून टाकतात. तर जीवाला काही कळतच नसतं की मिथुन काका हे सगळं काय करताय. तर मिथुन काकांनी आता जीवाच्या हातामध्ये काडेपेटी दिलेली असते आणि जीवाला सांगतात की जीवा, या सगळ्या गोष्टी तू तुझ्या हाताने जाळून टाक. जेव्हा या सगळ्या गोष्टी तू तुझ्या हाताने जाळून टाकशील तेव्हाच तू या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडशील. आणि मला असं वाटतं की तू या सगळ्या गोष्टीतून बाहेर पडायला हवं, कारण आता सिच्युएशन ही खूप पुढे निघून गेली आहे. तुम्हाला जर घरच्यांना सांगायचंच होतं तर तुम्ही ते आधीच सांगायला हवं होतं आणि तसंही आता सांगून काही एक उपाय होणार नाही. त्यामुळे त्यापेक्षा तू ह्या सगळ्या गोष्टी जाळून टाक. कदाचित ह्या जर गोष्टी कोणाच्या नजरेस पडल्या तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो.
आणि या गोष्टी जर जाळल्या तर तुझा वाईट काळसुद्धा जळून जाईल आणि पुढे जाण्यासाठी तुला उभारी मिळेल, नंदिनीसोबत संसार करायला बळ मिळेल. त्यामुळे या गोष्टी तुला जाळाव्याच लागतील. मिथुनने आता जीवाला फोर्स केलेलं असतं, तर जीवाची काही इच्छा होत नसते की या सगळ्या गोष्टी जाळण्याच्या, कारण काव्यासोबत त्याने ते क्षण घालवलेले असतात, काव्यासोबतची प्रत्येक आठवण त्याच्यासोबत असते आणि त्या सगळ्या आठवणी जाळणं हे हे मात्र जीवासाठी खूप अवघड असतं. मिथुन काकांना समजलेलं असतं की जीवा काही त्यांच्या हाताने जाळू शकत नाही, त्यामुळे मिथुन काका स्वतः काडेपेटी घेतात आणि त्या सगळ्या गोष्टी जाळतात. त्या सगळ्या गोष्टी जळताना बघून जीवाला खूप त्रास होत असतो. जीवा अगदी मोठमोठ्याने अगदी ओक्साबोक्शी रडत असतो आणि म्हणत असतो, मला काव्याला सोडून कधीही जायचं नव्हतं, मला काव्याशीच लग्न करायचं होतं, पण काव्या तू असं का केलंस माझ्यासोबत, का तू घरच्यांना सगळं काही सांगितलं नाही, का आपल्याबद्दल सांगितलं नाही, नाही तर आज आपण सोबत असतो. जीवा आता रडत असतो, रडत रडत या गोष्टी तो बोलत असतो आणि प्रचंड टेन्शनमध्ये असतो. मिथुनला मात्र जीवाचं हे टेन्शन कळत असतं. जीवा आत्ता या आत्ता सध्या कुठल्या परिस्थितीत आहे याचा अंदाज मिथुनला आलेला असतो. त्यामुळे जीवाने दुःख विसरावं म्हणून आता मिथुनने दारू मागवलेली असते आणि मिथुन आणि जीवा दोघंही आता तिथे दारू पीत बसलेले असतात. त्यावेळी जीवा म्हणतो देखील की नाही, मी ही दारू नाही पिऊ शकत, कारण मी नंदिनीला सांगितलंय, नंदिनीला तसं वचन दिलंय की मी दारू नाही पिणार. पण मिथुन म्हणतो की तुला जर हे दुःख विसरायचं असेल आज आजच्या दिवस मला माहिती आहे की तू खूप दुःखामध्ये आहे आणि या दुःखामध्ये तू उगाच स्वतःचं काहीतरी बरं वाईट करून घेशील, त्यामुळे फक्त आजच्या दिवस तू दारू पी, असं आता मिथुनने जीवाला सांगितलेलं असतं. कारण जीवाचा तो अवतार मिथुनने बघितलेला असतो, जीवा किती कोसळून गेलाय हे त्याने बघितलेलं असतं आणि दुःख विसरण्यासाठी मिथुनने जीवाला दारू प्यायला सांगितलेलं असतं. मग मिथुन आणि जीवा दोघंही दारू पितात. दारू पिता पिता सुद्धा त्या शेकोटीकडं म्हणजे आठवणींच्या शेकोटीकडे बघत जीवा खूप रडत असतो. तर मित्रांनो, आजचा जो ट्विस्ट एपिसोड आहे तो इथेच संपतो. पुढील ट्विस्ट एपिसोडमध्ये आपण यापुढे काय घडलं, आता जीवा तर दारू पिऊन घरी गेलाय आणि ऑलरेडी त्याने नंदिनीला सांगितलं होतं की मी कधी दारू पिणार नाही, पण आता तो दारू पिऊन गेल्यानंतर असं काय घडलं की जीवाच्या दारू पिल्यामुळेच नंदिनीला एका गोष्टीची प्रचिती झाली. आणि सोबतच या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर आत्ताच आपल्या कमेंट बॉक्समध्ये पार्ट थ्री अशी कमेंट करा. लवकरात लवकर या सिरीजचा पार्ट थ्री अपलोड केला जाईल. तुमच्या कमेंटवर डिपेंड असेल की आपला पुढचा ट्विस्ट एपिसोड येणार आहे की नाही, त्यामुळे लगेच पटापट कमेंट करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.